नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. 21 वर्षांची परंपरा, जनसेवेची अखंड वाटचाल असलेल्या रमेश आमरे यांचा नवरात्रोत्सव म्हणजे नवयुग मित्रमंडळ. नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून आमरे कॅन्सर केअर ट्रस्टच्या माध्यमातून नगरसेविका स्नेहाताई रमेश आमरे, त्याचप्रमाणे समाजसेवक श्री रमेशजी आमरे यांच्या पुढाकाराने 2 दशकांहून अधिक काळ सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रात विविध कामाची परंपरा आहे. गेल्या 21व्या वर्षात पदार्पण करत असलेल्या नवरात्रीच्या मंगलप्रसंगी ही अधिक दृढ झाली आहे. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती असून भाविक दररोज मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. काल या ठिकाणी सिंधी समाजाच्या वतीने महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सायंकाळी 7 ते 10 या काळात उत्तर भारतीय समाजाच्या वतीने रामचरितमानस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवाला काल परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, भाजपच्या माधवी नाईक, ठाणे जिल्हा उपअधीक्षक विलास कापडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सागर आमरे, रमेश आमरे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं आणि त्यांचा सत्कार केला.
मित्रमंडळाचे मनापासून आभार मानते आणि अभिनंदन करते. गेली अनेक वर्ष आपली इथली जी नाळ आहे लोकांची, ती जोडून ठेवण्याकरता वेगवेगळे उपक्रम ते राबवत असतात. देवीचा उत्सव तर अप्रतिम डेकोरेशन, खूप चांगली सजावट अशा दृष्टीने ते साजरी करत असतात. इथलं सगळं जे आपलं एक हिंदू वातावरण आहे, दहीहंडीचा सण असू देत नाहीतर नवरात्र असू देत, पण त्या सगळ्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते प्रसन्न ठेवण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याच्या
सर्वांना सुख समृद्धी, आनंद लाभून दे. आज सिंधी समाजांचा इथे महाआरतीचा कार्यक्रम होता. सिंधी समाजाने खूप मोठा एक त्यांनी एक सांगितलं की नवीन मित्रांमुळे आमची एक संस्था स्थापन झाली. त्यांनी गेल्या वर्षी तर खूप मोठा प्रोग्राम केलेला. मी राजूभाई, ते जे अध्यक्ष त्यांचे राजू, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आपल्या मंडळाचं नाव खूप मोठं त्यांनी घेतलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. तसं आमचे उत्तर भारतीय लोक आहेत, त्यांचा आज रामचरित्र कथा आहे. त्यांचा बघा तुम्ही, खूप जल्लोषात आणि आनंदात वातावरण आहे आणि असंच हे कार्य चालवावं ही देवीच्या पाया मी प्रार्थना करतो.
एकता मित्रमंडळाच्या वतीने गेले 37 वर्ष ठाणे शहरातील पाचपाखाडी परिसरामध्ये नवरात्रोत्सव साजरा होतो आहे. अध्यक्ष श्री प्रकाश नरसना आणि कार्याध्यक्ष श्री विजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे श्री अनंत जाधव आणि उपकार्याध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या हा उत्सव अतिशय उत्साहाने सुरू आहे. या ठिकाणी दररोज विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन येत आहे. त्याचप्रमाणे देवीला अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या साड्यांचे परिधान या ठिकाणी करण्यात येतं. दररोज या ठिकाणी भाविकांसाठी उपवासाच्या खिचडीचं वाटप होत आहे. हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दररोज देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. गावदेवी सेवा मंडळ कोपरी ठाणे पूर्व यांच्या वतीने सध्या नवरात्र अतिशय उत्साहाने साजरी होते आहे. काल या ठिकाणी 151 महिलांना पर्सेसचं वाटप करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे काल शुक्रवार असल्याकारणाने भक्तांची या ठिकाणी अक्षरशः गर्दी उसळल्याचं चित्र बघायला मिळालं. या निमित्ताने आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका नम्रता पमनानी, समाजसेवक हेमंत पमनानी, समाजसेवक महेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत.
नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Shri Dharmveer Mehrol यांच्या माध्यमातून श्री साई श्रद्धा मित्रमंडळाच्या वतीने सध्या खार्टन रोड परिसरामध्ये नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. या ठिकाणी दररोज विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. काल या ठिकाणी रासगरबाप्रमाणेच महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले. सादर करीत आहोत एक झलक.
नमस्कार, मी धर्मवीर मेहरोल, साई श्रद्धा मित्र मंडळाचा अध्यक्ष आणि देवीची स्थापना झाली तेव्हापासून आमच्या मंडळातर्फे इकडचे नागरिक, आमचे बिल्डिंगचे सगळ्या सोसायटीचे रहिवासी आणि बाहेरचे नागरिक दोन्ही टायमाला सकाळी संध्याकाळी माताजीची आरती करतात, सगळे सहभागी होतात. तसंच प्रत्येक कार्यक्रमाला आता गरबा चालू होणार आहे, तर आमच्या इकडे सगळ्या मुली, महिला आहे, आई माई सगळं एकत्र एकत्र येणार आहे आणि गरबा पण खेळणार आहे.
अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या उपस्थितीत काल रासरंगाचा कार्यक्रम अतिशय उत्साहाने रंगला.
Maharashtra chamber of housing industry आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून रेमंड ग्राउंडवर सध्या रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी या उत्सवाला भेट दिली. यावेळेस वर्षा उसगावकर यांनी उपस्थितांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमाला भेट देण्यासाठी शिवसेनेचे नेते श्री मनोज शिंदे, राजेश मोरे, प्रदीप खाडे, शैलेश शिंदे, खासदार नरेश म्हस्के, माजी स्थायी समिती सभापती आणि शिवसेना सचिव राम रेपाळे, विकास रेपाळे, नम्रता भोसले, त्याचप्रमाणे MCHIचे अध्यक्ष श्री सचिन मिरानी आणि रासरंगचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता हे उपस्थित होते. सादर करीत आहोत झलक.
હે રમવા આવો માડી, રમવા આવો, આજ માત મેલડી રમવા આવો. હે રમવા આવો માડી, રમવા આવો, આજ માત મેલડી રમવા આવો. પાવાગઢવાળી, ચોટીલા વાળી, ચામુંડા માડી, હે પટરાણી, ગોંધળવાળી, ઝાલોરવાળી, હે મે મહાકાળી, રમવા આવો માડી, રમવા આવો, આજ માત મેલડી રમવા આવો. રમવા આવો માડી, રમવા આવો, આજ માત મેલડી રમવા આવો.
अभी क्रेडाई MCHI Thane और आनंद दिघे प्रतिष्ठान की तरफ से पहले मैं आप सबका स्वागत करना चाहता हूँ. आज पांचवा दिन का गरबा रात है, लास्ट नाइट 2025. ये हमारा नौवा साल है और इतने सालों से लोगों को मालूम है, हम उनको एंटरटेन करते आ रहे हैं और ऐसा गरबा ऑल ओवर मुंबई, थाने किधर नहीं होता है. मैं आप सबसे रिक्वेस्ट करूंगा, आप आइए, एंजॉय कीजिए, इधर की एनर्जी देखिए, लोग जिस हिसाब से इधर एंजॉय कर रहे हैं, डांस कर रहे हैं. हमारे pass one of the best sound system है, बेस्ट सिंगर्स है, बेस्ट ड्रमर है. आप आइए, ये सब सुविधा आप लोग के लिए है और एक थाना का एक कल्चर हब है.
ठाणे शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि राजस्थान प्रगती मंडळचे अध्यक्ष राकेश मोदी यांच्या निवासस्थानी काल नवरात्रानिमित्त माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री राकेश मोदी आणि शीतल मोदी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. श्री कमलेश कपूर यांनी यावेळेस माता की चौकी सादर केलं. गेल्या 14 वर्षांपासून अव्याहतपणे, अखंडपणे हा कार्यक्रम चालू असल्याचं श्री राकेश मोदी यांनी सांगितलं.
जय माता दी. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदा हे 14वं वर्ष आहे. हॉलीहॉक फॅमिलीमधील आम्ही सगळे माताचे भक्त मिळून ही माताची चौकी आयोजित करतो आणि माताचरणी हीच एक प्रार्थना करतो की या देशात सुख, समृद्धी आणि वैभव नांदावे, ही माताचरणी हीच अपेक्षा आहे. जय माता दी. या कार्यक्रमामध्ये एकच भावना असते, हॉलीहॉक आणि मित्रपरिवार सगळे मिळून एकत्र माताची आराधना करतात, वंदना करतात आणि माताचे छान छान भजन आमचे सुप्रसिद्ध भजन गायक कमलेश कपूर, जे सतत 14 वर्षापासून आमच्याकडे माताची चौकी करतायत आणि हे पण रेकॉर्ड आहे की कमलेश कपूरनी एखाद्या फॅमिलीमध्ये 14 वर्ष कंटिन्यू मातेची चौकी करणं हे पण मोठं नशीब आहे.
माता दी सभी को तो पहले नवरात्रों की ढेर सारी शुभकामनाएं। इस परिवार में मैं लगभग, जैसे राकेश जी ने बताया कि 14 साल से माँ भगवती की चौकी करता हूँ। वैसे तो मुझे 25 साल हुए माँ भगवती की चौकी जगराते करता हूँ, मगर ये पूरा परिवार का मुझे प्यार मिलता आया है और इन्होंने मुझसे कमिटमेंट की है कि जब तक हम एक दूसरे के लिए जिंदा हैं माँ भगवती के लिए, तब तक ये चौकियाँ ऐसे ही कहीं ना कहीं किसी न किसी रूप में थाना के अंदर होती रहेंगी और मैं भी आता रहूँगा। मेरा भी इनसे वादा है, इन्होंने भी मुझे वादा दिया है जोत के सामने लेके, और यही शुभकामनाएं सभी को दूंगा कि ये माँ भगवती सबको देती आई है, देती रहेगी। ये माँ के दरबार से मेरी जय माता दी.
जय माता दी.
यावेळी श्री राकेश मोदी, गिरीश पवार, राजेश शेट्टी, पंकज ताम्हाणे, संदीप पाल, आनंद खानविलकर, सुरेश बाबू, कमल गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या नवरात्राला काल नगरसेविका परिषा प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. श्री सुधाकर चव्हाण यांनी या उत्सवाची स्थापना केली. मात्र सुधाकर चव्हाण यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी सुलेखाताई चव्हाण यांनी अतिशय दमदारपणे हा उत्सव तसाच पुढे चालू ठेवला आहे आणि भाविकांच्या उत्साहामध्ये वाढच होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. एका काल्पनिक महालामध्ये या ठिकाणी देवी विराजमान झाली आहे. या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या रासगरबाला प्रचंड मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
मला वाटते शिवाजीनगर हा नवरात्र उत्सव जवळजवळ मला वाटते 25-30 वर्ष झाले, 50, 39 वर्ष, 39 वर्ष झाले, म्हणजे 30 वर्ष मला. आणि गेल्या 6 वर्षापासून मी नियमित इकडे येत असतं. मला वाटतं इकडे सगळ्या इकडचे शिवाजीनगरवासी नाही पण पूर्ण ठाणेकर इकडे दर्शनाला येत असतं, भक्तिभावाने येत असतं आणि मंत्रमुग्ध. मला वाटते की स्वर्गवासी जी सुधा चव्हाण साहेबांनी जे हे नवरात्र उत्सव चालू केलेलं त्याचं परम म्हणजे जे पुढे चालवणार ते ताई खूप छान काकी खूप छान प्रकारे चालवत आहेत आणि त्याच भक्तिभावाने भक्तजण इकडे दर्शनाला येत आहेत आणि खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते. रोज नेहमी विविध कार्यक्रम इकडे राबवले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि जसं म्हणजे शिवाजीनगरला पहिलं वर्ष जसं जोरात साजरा होता, आजही तसंच जोरात आणि धमाक्यात सुरू आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.